आत्ता दीपभाऊ मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. येत्या शनिवारी म्हणजेच अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस नवोदयची परीक्षा येऊ घातलेली आहे. या परीक्षेचे जर हॉल तिकीट आपले डाउनलोड करायचे असतील तर ते कशा पद्धतीने आपल्याला डाउनलोड करता येतील या संदर्भातला हा आजचा व्हिडिओ आहे. आपल्याला स्क्रीनवरती जे दिसतं आहे त्या पेजवरती आपल्याला यायचं आहे. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरवर जाऊन नवोदय हे टाईप करावं लागणार आहे. क्रोम ब्राउझरवर आल्यावरती आपल्याला सर्च बारमध्ये इथे नवोदय टाईप करायचं आहे. पहिले जे सर्च आहे नवोदय याला आपण क्लिक करूयात. इथे बघा पहिलीच लिंक येईल, पॉपअप आली तर याला not नाऊला क्लिक करून टाका. नवोदया विद्यालय समिती याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज येईल. इथे सुरुवातीचे जे चार लिंक दिलेले आहेत ते आपल्याशी संबंधित नाही. त्यानंतर खाली इथे जी हिरव्यामध्ये लिंक दिसते आपल्याला, click here to download the admit card for class six J N V S T two thousand twenty five summer bound, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपले नवोदयचे हॉल तिकीट आपल्याला उपलब्ध आहेत. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज येईल. इथे सुरुवातीलाच पहिली जी लिंक आहे, click here to download admit card for class six J N V S T two thousand twenty five summer bound, याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला स्टुडंट लॉग इन विचारतं आहे. तिथे रजिस्ट्रेशन नंबर आणि विद्यार्थ्याचे डेट ऑफ बर्थ टाकून कॅपचा आपल्याला इथं जे आन्सर आहे ते टाकायचं आहे. परंतु जर आपल्याकडे अकरा अंकी रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर तो नंबर आपण कसा मिळवायचा ते आधी पाहूयात. इकडे आपल्याला उजव्या कोपऱ्यामध्ये तीन आडव्या रेषा दिसते, त्याला आपण क्लिक करू. एक होम नावाचं टॅब दिसते, त्याला आपण क्लिक करूयात. या पेजवरती आल्यानंतर इथे तीन नंबरची जी लिंक दिसते, click here to find your registration number, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर संबंधित विद्यार्थ्याचं सुरुवातीच्या पहिल्या टॅबमध्ये कॅन्डिडेट नेममध्ये पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर फादर नेम, मदर नेम आणि डेट ऑफ बर्थ निवडून जो कॅप्चा आहे तो कॅप कॅप्चा देऊन सर्च रजिस्ट्रेशन नंबर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. चला तर आपण माहिती भरून घेऊयात. डेट ऑफ बर्थसाठी इथे या पद्धतीने कॅलेंडर येईल. त्यानंतर इथे आपल्याला जी डेट निवडायची आहे त्याच्यावर तिथे क्लिक करायचं आहे. वरती क्लिक केल्यानंतर बघा इथे साल आलेलं आहे. या सालला जर आपण क्लिक केलं तर इथे सगळे आपल्याला साल इथे दिसतील. ज्या सालचा जो विद्यार्थी असेल, डेट ऑफ बर्थ इथे आपल्याला ब्लँकमध्ये फक्त दोन हजार तेरा, चौदा आणि पंधरा एवढेच वर्ष निवडता येत आहेत, ते तिथे दिसत आहेत. त्यानंतर जे आपण साल निवडू त्यानंतर इथे आपल्याला महिन्यांचे नाव येतील, तो महिना आपल्याला निवडायचा आहे. महिना निवडल्यानंतर जी तारीख आपल्याला घ्यायची असेल त्या महिन्याची ती तारीख आपल्याला निवडायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. म्हणून कॅप्चा टाकून झाल्यानंतर सर्च रजिस्ट्रेशन नंबर ही निळ्या रंगाची टॅब आहे, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्याबरोबर ते बघा इथे आपल्याला त्या संबंधित विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन नंबर मिळालेला आहे. पुन्हा होमवरती जाऊयात. पुन्हा इथे जी पहिली लिंक आहे डाउनलोडची त्याला क्लिक करूयात. आता इथे आपल्याला तो रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि डेट ऑफ बर्थ टाकून इथे जे काही ॲन्सर विचारलेलं आहे ते ॲन्सर लिहून साइन इन करायचं आहे. साइन इनवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला असं पेज येईल, click here to download admit card हिरव्यामध्ये दिसतंय, याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याकडे जे काही ॲप आहेत पी डी एफ ओपन करून बघायचे, ते ॲप आपल्याला समोर येतील, त्यातून आपलं ॲप निवडायचं आहे आणि तिथे आपल्याला हे विद्यार्थ्याचं ॲडमिट कार्ड दिसेल. डब्ल्यू पी एसमधून इथं शेअरचे वर ऑप्शन असतं, इथे आपण क्लिक केलं की इथे खाली शेअर ॲज फाईल यावरती आधी क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर जिथे आपल्याला प्रिंट काढण्यासाठी पाठवायचं असेल ज्या ॲपमध्ये तिथे आपण ते पाठवू शकतो आणि त्याची प्रिंट काढू शकतो. तर अशा पद्धतीने आपण नवोदय विद्यालयाचे विद्यार्थ्याचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घेऊ शकतो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.